रॉकटॉक वार्तांकन रॉकटॉक बातमी मूळामोठा नदीपात्रात जलपर्णी वनस्पती वाढल्याने पाणी झाले दूषित नागरिकांचे आरोग्य धोक्यात प्रतिनिधी महेश जवळकर हवेली तालुक्यातून वाहत असलेल्या मूळामोठा नदीपात्रात जलपर्णी वनस्पती मोठ्या प्रमाणावर वाढली आहे यामुळे नदीपात्रातील पाणी दूषित झाले असून जलचर प्राण्यांचा श्वास गुदमरतोय अनेक प्रजातीचे मासे व जलचर प्राणी नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत परिणामी आसपासच्या गावातील कुटुंबाचा उदरनिर्वाह असणारा छोटे मोठे मत्स्य व्यावसायिकांचा व्यवसाय धोक्यात आला आहे तालुक्यातील मांजरी कदमवाक वस्ती लोणी काळभोर थेऊर कोलवडी अष्टापूर भवरापूर व त्यापुढे नदीतीरावर असलेल्या गावातील नदीपात्रात ही जलवनस्पती सध्या मोठ्या प्रमाणावर वाढली आहे यामुळे नदीचे पात्र हिरवेगार झाल्याचे चित्र सध्या पाहावयास मिळत आहे या जलपर्णीमुळे नदीपात्रातील हजारो मासे व इतर जलचर प्राणी मोठ्या प्रमाणावर दगावले असून सध्या अस्तित्वात असलेल्या जीवन संपुष्टात येण्याची भीती व्यक्त केली जात आहे याचा मोठा फटका या भागातील छोट्या मासे व्यावसायिकांना बसत आहे काही ठिकाणी जलपर्णी सडून गेल्याने परिसरात मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी पसरली आहे पाळीव प्राणी व शेती पिकाच्या पाण्यावरही विपरीत परिणाम होत आहे नदीपात्रातील या दूषित पाण्याचा मोठा फटका नदीकाठच्या गावांना बसत आहे मुळामुठा यासाठी लिफ्ट योजना सुरू आहे त्या ठिकाणी ही जलपर्णी मोठ्या प्रमाणावर जमा झाली असल्याने शेतकरी शेतीस पाणी देता येत नसल्याने हवालदिल झाले आहेत यामुळे नदीपात्राचे नैसर्गिक स्वरूप बदलत चालले आहे पर्यावरणास या जलपर्णी घातक ठरू लागले आहेत संबंधित विभाग व पर्यावरणप्रेमी आणि सामाजिक संघटनांनी नदीपात्रातील या जलपर्णी काढण्याची मोहीम राबवण्याची आवश्यकता आहे नदीपात्रात जलपरणीसारखी वनस्पती हद्दपार करण्याची आवश्यकता आहे भविष्यात नदीपात्रात होणारी जलपर्णीची वाढ ही नदीकाठालगतच्या गावांना धोकादायक ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही पिंपरी चिंचवड व चाकण एमआरडीसीतील कंपन्यांमधील रासायनिक पाणी व पुणे शहरातील मलजलयुक्त सांडपाणी थेट नदीमध्ये सोडण्यात येते त्यामुळे या नदीचे मोठ्या प्रमाणात पाणी दूषित झाले आहे पूर्वी नदीवरून आजूबाजूच्या गावांना पिण्याच्या पाण्याच्या योजना होत्या परंतु आता नदीचे पाणी पूर्णपणे दूषित झाल्याने स्थानिकांना पाण्यासाठी बोर व विहिरीचे पाणी वापरावे लागत आहे काही गावांना तर पाणी विकत घ्यावे लागत आहे रब्बी हंगामात नदीकाठच्या शेतकऱ्यांनी कांदा ऊस ज्वारी बटाटा गहू मका पालेभाज्या आदी पिकांचे प्राधान्याने उत्पन्न घेतले आहे या पिकांना नदीचे दूषित पाणी देताना त्यांच्या हातापायाला खाज येत आहे तसेच ढास चावल्याने विविध आजारांना सामोरे जावे लागत आहे महानगरपालिकेच्या वतीने नदीपात्रातील जलपर्णी काढण्यासाठी दरवर्षी प्रयत्न केले जातात लाखोंच्या पटीत खर्च केला जातो परंतु तोकड्या यंत्रणेमुळे जलपर्णीची समस्या अनेक वर्षापासून कायम आहे तसेच नदीलगत असलेल्या बहुतेक गावात जमा होत असलेला ओला व सुका कचरा प्लास्टिक राडा रोडा नदीपात्रात टाकतात त्यामुळे नदीच्या प्रदूषणात दिवसेंदिवस प्रचंड वाढ होऊ लागली आहे या दूषित व दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे अनेक साथीचे आजार पसरून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा